मध्ये होतो त्यावेळेस एकोणीस कॉर्नर मिटिंगा घेऊन, बैठका घेऊन तीनशे बासष्ट मतानं आमचे त्यावेळेस आम्ही नगराध्यक्ष केले हजारी साहेब. त्यांच्याकडून आम्हाला असं वाटलं की सुशिक्षित आहे, चांगला हुशार माणूस आहे, गावाचा विकास होईल, गावाचं कल्याण होईल. अपेक्षा काय होत्या? कल्याण होण्याच्या, गावाचा विकास होण्याच्या, निधी आणण्याच्या. त्या माशयाने सह अध्यक्ष झालं, आमचं काम आमच्या तेवढं करून घेतलं निवडणुकीपुरतं. पाच वर्ष विकासाच्या संदर्भात आम्हाला विचारलं नाही, काय करायचं म्हणून विचारलं नाही, कसं करायचं म्हणून विचारलं नाही. मित्रा हो, आमचा दृष्टिकोन फक्त एकच होता की धारूर शहराचा विकास व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे. आम्ही ओरडून ओरडून यांना न ऐकल्यासारखं यांनी केलं. शेवटी आम्हाला त्याचा फायदा बी झाला. नाही केला तर नाही करू द्या, त्याच्या जागा लोक त्याला दाखवून देते, त्याची जागा काय असती. पण प्रकाश दादांनी धारूर शहरामध्ये ज्यावेळेस आता विधानसभाच्या निवडणुका झाल्या, माझ्याकडे दुकाने आले, माझ्यापाशी बसले, मला म्हणले बापा बालासाहेब म्हणले नेमकं म्हणले धारूर शहराचं काय काय अडचणीत? दादा म्हणलं काही नाही, आमच्या फक्त एकच अडचणीत, धारूरला रस्ते करा, धारूरला पाणी द्या, नाल्या करा आणि लाईट. आमची काही मागणी नाही. ही पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून असंच रगडत पडलेलं आहे आणि काही नाही झालेलं. दादानी शब्द दिला, म्हणले शंभर टक्के करणार, आणि दादानी शब्द पाळला. रस्ता मेन रस्ते चालू केले, बजेट टाकले, त्याच्यातलं अजून बजेट पडणार आहे, सगळे रस्ते होणार आहेत, नाल्या होणार आहेत. असं विकासात्मक दृष्टिकोन दादांचा इतका मोठा आहे की माझं मन भरून आलं. म्हणलं दादासोबत आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा, आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला आहे. आज मला खूप आनंद झाला आहे. गावाचं कल्याण होईल, कार्यकर्ते व्यवस्थित कामाला लागतील, गाव काहीतरी प्रगती पटलावर येईल, हा दृष्टिकोन ठेवूनच मी प्रवेश केलेला आहे. तसंच पुढील सुद्धा कामकाज व्यवस्थित करीत राहील. दादांना प्रत्येक वेळेस इथल्या अडीअडचणी सांगत जाईल आणि आपण सगळे मिळून आपण काम करत जाऊ. मी जनतेतलाच माणूस आहे, जनतेतच राहणार आहे. एवढे बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.